नमस्कार. मुलांच्या सवयी या फक्त सवयी नाहीत तर संस्कार आहेत. या सिरीजमध्ये मी सर्वांचे स्वागत करते. तर आजची सवय, सवय क्रमांक 2, 3 मिनिटे दात घासण्याची सवय. तर दात घासण्याची सवय प्रत्येकालाच असते, परंतु बऱ्याच जणांना स्वच्छ दात घासण्याची सवय नसते. पण लहान वयातच जर दात स्वच्छ घासण्याची सवय लागली तर ती फक्त दातांच्याच नाही तर संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त असे ठरते. शास्त्रात सांगितले आहे की कमीत कमी 2 मिनिटे किंवा जास्तीत जास्त 3 मिनिटे दात घासावेत. परंतु बरीच मुलं ही पटकन दात घासून रिकामी होतात. अनेक वेळेला तर तो कालावधी 30 सेकंद ते 1 मिनिटाच्या आतला असतो. एखादं कर्मकांड करावं तसं दात घासणं अनेक घरात घडताना दिसतं. तर ही सवय मुलांना लावायची कशी? ही सवय लावण्याआधी मुलांना हे समजावून सांगणं आवश्यक आहे की दातात अन्नपदार्थ राहिले तर त्याचे परिणाम काय होतात. फक्त दातांवरच परिणाम होत नाहीत, तर दात किडले नाहीत तर ते कुजलेले अन्नपदार्थ पोटात जाऊन पोटातही अनेक गोष्टी बिघडतात. ही सवय मुलांना लागण्याआधी दुसरी अत्यंत परिणामकारक पद्धत कुठली असेल तर त्यांना ही पायऱ्या ठरवून देणं. त्यातील पहिली पायरी म्हणजे हातात ब्रश घेऊन तो वॉश बेसिनमध्ये नळाखाली स्वच्छ धुणं. त्यानंतर दुसरी पायरी म्हणजे त्यावर पुरेशी टूथपेस्ट घेणं आणि टूथपेस्टचं झाकण घट्ट लावून ती जागेवर ठेवणं. मग तिसरी पायरी ठराविक पद्धतीने खाली वर कसं करत म्हणजे जमिनीला समांतर फिरवणं आणि दातांच्या कोपऱ्या कोपऱ्यात घेऊन जाणं. प्रत्येक दातावरून कमीत कमी 5 वेळा तरी ब्रश फिरला पाहिजे आणि त्यानंतर आतल्या बाजूने सर्व बाजूने ब्रश कसा फिरू शकतो हे त्यांना मुलांना करून दाखवणं. सगळ्यात शेवटी परत ब्रश धुवून त्याला कॅप लावून जागेवर ठेवणं. अर्थात चूळ भरणं ही पण एक कलाच आहे. चूळ भरताना खळखळून कशी भरली जाते हेही मुलांना दाखवलं तर गमती गमतीमध्ये मुलं खळखळून चूळ भरायला शिकतात. काही मुलं चूळ भरायला किंवा दात घासायला नाखुश असतात, कारण वॉश बेसिनपर्यंत किंवा नळापर्यंत त्यांचा हात जात नाही. त्यासाठी घरामध्ये त्यांचा हात नळापर्यंत पोहोचेल या आकाराचं स्टूल असणं आवश्यक आहे, जे पायाखाली देणं अनेक वेळेला उपयोगी सिद्ध होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दात घासल्यानंतर किती छान दात निघालेत रे तुझे, स्वच्छ दात घासतोस हां, असं म्हणाला तर पुढच्या वेळेस दात घासताना जास्त स्वतःची काळजी घेतली जाईल आणि प्रेरणा नक्कीच मिळेल. तर ही सवय मुलांना काय देऊन जाते? तर सर्वात महत्त्वाचं, मुलांच्या दाताचं आरोग्य चांगलं राहील. अनेक वेदनादायक आणि त्रासदायक अशा दातांच्या ट्रीटमेंटपासून मुलांची आपोआप सुटका होईल. मुलांना स्वच्छतेची सवय लागेल. ज्यांचे दात स्वच्छ नसतात ती मुलं त्यांच्या नकळत स्वतःचे दात लपवण्याचा प्रयत्न करतात. उलट ज्यांचे दात स्वच्छ असतात ती मुलं मात्र सहजतेने खळखळून हसू शकतात.